अरे एक मराठा, एक मराठा. अरे ह्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे ह्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे ह्या उपमुख्यमंत्र्यांचं करायचं काय? अरे एक मराठा, एक मराठा. 8 दिवस, आज 9वा दिवस आहे. त्या अंगात आता रक्त उरलेलं नाही. हे निर्दयी सरकार जे आहे ते दादाच्या उपोषणाकडे लक्ष देत नाही. त्यामुळं आम्ही हे सकल मराठा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीनं इथं येडशी चौरस्त्यात, म्हणजे माननीय मनोजदादा जरांगे पाटील चौक इथं आम्ही मेन हायवेला रस्ता रोको करत आहे. जोपर्यंत दादाच्या मागण्याकडं सरकार लक्ष देत नाही, तोपर्यंत आम्ही हा रस्ता रोको चालू ठेवणार आहे. आम्ही इथून उठणार नाही. त्यामुळं प्रशासनानं किंवा शासनानं लवकरात लवकर लवकर त्याची दखल घ्यावी, अन्यथा याचे गंभीर परिणाम होतील. अरे एक मराठा.